जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी मुक्ताई ब्रिगेड मैदानात विविध मागण्यासाठी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. मोर्चाने जाऊन माननीय तहसीलदार दिलीप रामण्णावर यांना देण्यात आले निवेदन. नमस्कार, मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. मुक्ताई ब्रिगेड या संघटनेच्या वतीने कुर्ला मुलुंड तहसील कार्यालयावर सनदशीर मार्गाने धडक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आला आहे. मातंग समाजाला लोकसंख्येच्या आधारावर आठ टक्के आरक्षण देऊन अबकड वर्गीकरण करण्यात यावे. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाकडून पाच लाख रुपये थेट कर्ज देण्यात यावे. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील जाचक अटी रद्द करून विना अट पेन्शन देण्यात यावे. सर्व जाती धर्मातील लोकांना पहिली ते पदवीधरपर्यंत शिक्षण मोफत व सक्तीचे करण्यात यावे. महिलांना स्वसंरक्षणासाठी हत्यार बाळगण्याची परवानगी देण्यात यावी. क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांच्या नावे समाजभूषण गौरव पुरस्कार सुरू करण्यात यावा व त्यांचे तैलचित्र साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यालयात लावण्यात यावे. भारताचे वंदनीय सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर हल्ला करण्यात आला, त्या हल्लेखोरावर कठोर कारवाई करण्यात यावी. प्रकल्पबाधित झोपडीधारकांचे तात्काळ पुनर्वसन करून त्यांना आवश्यक ती मदत पुरवण्यात यावी. मुंबईमध्ये फुटपाथवर राहणारे व भाड्याने राहणारे लोकांना त्यांचे हक्काचे घर निर्माण करून देण्यात यावे. संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करून प्रत्येकी एकरी एक लाख रुपये मदत देण्यात यावी इत्यादी मागण्या मोर्चाने येऊन दिलेल्या निवेदनाद्वारे मागण्यात आल्या आहेत. या निवेदनावर दिनेश राज्यभर राजभर तसेच प्रदेश अध्यक्ष दिनेश अन्सारी, केशव केशर अन्सारी, भीमराव कांबळे, मैपल घाटे, अयवंती खोत, निलफोर शेख, गोदावरी कसबे, ना नाजराबाई अन्सारी, विजय साळवे, दिलीप निगडे, धर्मदेव ठाकूर, सत्यभामा दहांडे इत्यादींची नावे आहेत.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई अरे बहुजनों के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, हर नारी के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, अरे संविधान के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, अरे बहुजनों के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, अरे संविधान के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में। अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे का बर देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. निराधारांच्या पगारी झाल्याच पाहिजे. अरे बहुजनांच्या पगारी झाल्याच पाहिजे. बेघरांना घर मिळालेच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय. अरे या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय. अरे या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतंय नाही. अरे नारी के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, अरे संविधान के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, अरे बहुजन के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, अरे युवाओं के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, अरे महिला के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, अरे पुलिस के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में, अरे हर इंसान के सम्मान में मुक्ताई ब्रिगेड मैदान में। अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. का बरं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे निराधारांच्या पगारी मिळाल्याच पाहिजे. अरे निराधारांच्या पगारी झाल्याच पाहिजे. अरे निराधारांच्या पगारी झाल्याच पाहिजे. अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. का बरं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा अण्णाभाऊ साठेंचा लहुजी वस्तादांचा
जय हो. जय हो. जय हो. जय हो. जय हो.
ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुलेंचा
जय हो.
सावित्रीबाई ज्योतिबा फुलेंचा मुक्ताई ब्रिगेड के सम्मान में.
जय हो.
ठाणे जिल्हा प्रतिनिधी कैलास गायकवाडसह K J News India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.